माझे नाव प्रणाली प्रमोद रोकडे आहे. मी इयत्ता सातवी शिकत आहे. जागतिक कीर्तीचे 75 महामानव यातील मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माहिती वाचलेली आहे. जागतिक कीर्तीचे 75 महामानव हे पुस्तक मला खूप आवडले आहे. जागतिक कीर्तीचे 75 महामानव हे पुस्तक सुरेश भोसले यांनी लिहिलेले आहे. पुस्तकाच्या मुखपृष्ठावर काही थोर व्यक्तींची चित्रे आहेत, ते मला खूप आवडले आहेत. तसेच पुस्तकाच्या मलपृष्ठावर गोष्टींचे, कथेचे चित्रे आहेत, तेही मला खूप आवडले आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचा जन्म खूप गरीब कुटुंबात झाला होता. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाज सुधारल्यामुळे त्यांना लोक डॉक्टर आंबेडकर संबोधू असे बोलू लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बॅरिस्टर ही पदवी मिळवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर ही पदवी मिळवण्यामध्ये पात्र झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बॅरिस्टर ही पदवी मिळवल्यानंतर माता रमाई यांच्याशी त्यांचा विवाह झाला. माता रमाई यांना लिहायला वाचायला येत नव्हते, म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही एक शिकवण दिली की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.